काही महिन्यापूर्वी प्रशांत यादव यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेऊन त्यांच्यावर आपल्या पक्षाची जबाबदारी या भागातली टाकायचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला आणि फार कमी वेळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचं संपर्क कार्यालय अतिशय मोक्याच्या आणि योग्य ठिकाणी सुरू केलं. याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा प्रशांत यादवांचे अभिनंदन. सुरेश शेठ बनेंना माझी विनंती आहे की सुरेश शेठ, सगळीकडे अशी कार्यालय सुरू झाली पाहिजे, देवरुख पासून सगळीकडे, तालुका वाईज, कुठलाही तालुका मोकळा राहू नये, सर्व ठिकाणी लहान असो मोठा असो, पण पक्षाचं कार्यालय स्वतंत्रपणाने सर्व ठिकाणी पाहिलं. तर इथं प्रशांत यादवांचं वेगळं कार्यालय असेल, पण हे पक्षाचं कार्यालय या ठिकाणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यालयातनं आपल्या सगळ्या जिल्ह्याची आणि खास करून चिपळूणकरांची, चिपळूण विधानसभा मतदारसंघाची अधिक चांगल्या पद्धतीने सेवा होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. कार्यालय हे कार्यकर्त्यांना आणि जनतेला सहजगत्या जाऊन आपले प्रश्न मांडण्याची जागा आहे असा विश्वास निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून आपल्या या मतदारसंघातल्या सगळ्यांना या ठिकाणी येताना स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलं असो, तरुण मुलं असो, कुणालाही या कार्यालयात येऊन प्रशांत यादव किंवा पदाधिकारी नसले तरी या ठिकाणी आपली अडचण येऊन सांगायला किंवा चार ओळी कागदावर लिहून पेटीत टाकायला देखील व्यवस्था असली पाहिजे, जेणेकरून त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवसापर्यंत त्या प्रश्नाचा पाठपुरावा आपला पक्ष करेल. शेवटी पक्ष कधी वाढतो तर लोकांचे प्रश्न हातात घेऊन उभा राहिलो आपण तर पक्ष वाढतो. आणि त्यामुळे या भागातले अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नासाठी आमचे जिल्हा अध्यक्ष सुरेश शेठ बने असतील, आमचे या भागातले प्रशांत यादव असतील, रमेशभाई कदम असतील, आमच्या रत्नागिरीचे शेट्टे साहेब आलेले आहेत इथं, मूर्तिजा तुम्ही पण आला, मी बघितलंच नाही मगाचपासून. सगळेच मान्यवर या ठिकाणी असेल, त्यांना आपल्या पक्षाकडे कोणी धाव घेऊन आलं तर त्याला मदत करण्याची या पक्षाच्या कार्यालयाची भावना आहे, याचा विश्वास निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून या कार्यालयाचा आणि जनतेचा जवळून संबंध यावा अशी पहिल्यांदा मी अपेक्षा करतो. हे कार्यालय यशस्वी कार्यालय झालं पाहिजे. या कार्यालयातनं आपल्याला या मतदारसंघात विधानसभेत यश मिळालं पाहिजे, या प्रयत्नाची भूमिका तुम्हा सर्वांची असावी अशी मी अपेक्षा करतो.